नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सरकार नेहमी शेती आणि शेतकऱ्यांसाठी घोषणांचा पाऊस पाडत असतं, पण यासाठी सरकारचा खर्च जर पाहिला तर सरकारची कथनी आणि करणीमधला फरक स्पष्ट दिसतो. आता कालच्या अर्थसंकल्पाला एक दिवसही पूर्ण होत नाही तोच याचा अनुभव येतोय. सरकारनं कालच्या अर्थसंकल्पामध्ये शेतीसाठी अनेक पोकळ घोषणा केल्या, पण शेतीसाठी ना नवीन कुठली योजना जाहीर केली ना आहे त्या योजनेसाठीचा निधी वाढवला. पण दुसरीकडे सरकारनं शेतकऱ्यांसाठीच्या काही अनुदानावरचा खर्च मात्र कमी केला. मग सरकारनं नेमका कोणता खर्च कमी केला, कोणतं अनुदान कमी केलंय, सरकारनं कृषी संशोधनासाठी जो काही निधी दिला त्यावरून टीका का केली जाते, अभ्यासकांचं याबाबत काय मत आहे, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. आता तुम्हाला आठवत असेल की कालच्या अर्थसंकल्पामध्ये सरकारनं कृषी संशोधनावर मोठा जोर दिला, भर दिला, अशी चर्चा आपण कालपासून ऐकतोय. शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नांवर उपाय म्हणून कृषी संशोधन हा एक उपाय अर्थमंत्र्यांनी सुचवला आणि त्यासाठी सरकार काम करत असल्याचं त्यांनी सांगितलं. शेतकऱ्यांना बदलत्या हवामानाच्या काळामध्ये जास्त उत्पादन मिळावं, म्हणजेच उत्पादकता वाढीसाठी आणि बदलत्या हवामानाला अनुकूल वाण संशोधनासाठी कृषी संशोधन महत्त्वाचं असल्याचं अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं. आता अर्थसंकल्पामध्ये कृषी संशोधनावर एवढा जोर दिला असताना अर्थमंत्र्यांनी कृषी संशोधनासाठी जो निधी दिला तो जर पाहिला तर सरकारची चलाखी पुन्हा एकदा स्पष्ट होते. अर्थमंत्र्यांनी कृषी संशोधनासाठीचा निधी 1% देखील वाढवला नाहीये. आता गेल्या हंगामामध्ये म्हणजे गेल्या बजेटमध्ये कृषी संशोधनासाठी म्हणजेच कृषी संशोधन आणि शिक्षणासाठी 9,880 कोटी रुपयांचा निधी दिला होता. आता तो यंदा 9,940 कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात आला. म्हणजेच कृषी संशोधनासाठीचा निधीमध्ये केवळ 0.7% वाढ करण्यात आली. आता अर्थसंकल्पात कृषी संशोधनावर एवढा जोर दिला असताना प्रत्यक्षात मात्र निधीची तरतूद ही तोकडी म्हणजे अगदीच तुटपुंजी करण्यात आली आहे. त्यावरून देखील टीका केली जाते. अनेक कृषी शास्त्रज्ञ आणि संशोधन असं म्हणतात की सरकारनं जो काही निधी प्रस्तावित केला किंवा जो निधी देणार आहे त्यातून संशोधनाचं काम नेमकं किती होणार आहे, कितपत होणार आहे आणि हे संशोधन शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जर पोहोचवायचं असेल, ते संशोधन शेतकऱ्यांनी जर वापरावं, त्यासाठी जर त्यांना प्रशिक्षण द्यायचं असेल, त्याचा विस्तार आणि प्रसार करायचा असेल तर त्यासाठी जास्त निधीची आवश्यकता आहे. पण सरकारनं पुन्हा एकदा चलाखी केली आणि केवळ घोषणांचा पाऊस पाडलाय. आता सरकारनं केवळ कृषी संशोधनाबाबतच असं केलं नाही, तर सरकारनं शेतकऱ्यांसाठीच्या अनुदानाचा खर्च देखील कमी केला. त्यात प्रामुख्यानं खत अनुदान आणि अन्न अनुदानाचा समावेश आहे. आता खत अनुदानावर सरकार खर्च करतंय कारण शेतकऱ्यांना वाढत्या किमतीमुळे खत परवडत नाही. आता 2022-23 मध्ये तुम्हाला आठवत असेल की रशिया आणि युक्रेन युद्धामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात खताच्या किमती भडकल्या होत्या. खताच्या किमती वाढल्यामुळे देशात देखील खत महाग झालं होतं. त्या काळामध्ये सरकारनं शेतकऱ्यांना वाढत्या किमतीचा फटका बसू नये यासाठी खतावरचं अनुदान वाढवलं होतं आणि शेतकऱ्यांना आहे त्या किमतीमध्ये खत दिलं. परंतु मागच्या वर्षभरामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात खताच्या किमती मोठ्या प्रमाणात कमी झाल्या. त्यामुळे झालं असं की आंतरराष्ट्रीय बाजारात खत स्वस्त झाल्यानं सरकारचा अनुदानावरचा खर्च देखील कमी झाला. या काळामध्ये सरकारनं शेतकऱ्यांना खताच्या किमती कमी करणं गरजेचं होतं, म्हणजे शेतकऱ्यांना स्वस्त दरात खत देणं गरजेचं होतं किंवा आवश्यक होतं.
परंतु सरकारनं शेतकऱ्यांना स्वस्त खत न देता किंवा शेतकऱ्यांसाठीच्या किमती कमी न करता स्वतःचा अनुदानावरचा खर्च कमी केला, म्हणजे स्वतःच्या खिशावरचा ताण कमी केला. आता वास्तविक पाहता आपल्याला माहिती आहे की युरिया जर आपण वगळला तर इतर जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आधारित खतं आहेत त्यांच्या किमती आजही शेतकऱ्यांच्या आवाक्याबाहेरच्या आहेत. त्यामुळे सरकारनं अनुदानावरचा खर्च कमी न करता ज्या काही सूक्ष्म अन्नद्रव्य आधारित खतं आहेत की ज्यामध्ये DAP, MOP, NPK या खतांचा समावेश आहे, त्यावरचं अनुदान वाढवून त्याच्या किमती कमी करणं गरजेचं होतं. परंतु सरकारनं तसं काही केलं नाही. सरकारनं चलाखी करत आपल्या खिशावरचा ताण कमी केला आणि खत अनुदानावरचा खर्च कमी केला आहे. आता सरकारनं मागच्या 3 वर्षांमध्ये खतांवरचं अनुदान मोठ्या प्रमाणात कमी केलं आहे. 2022-23 मध्ये खत अनुदानावरचा खर्च सरकारचा 2.5 लाख कोटींच्या दरम्यान होता, परंतु तो यंदा 1,64,000 कोटींवर होईल असं सरकारनं म्हटलंय. म्हणजे बजेटमध्ये तेवढी तरतूद करण्यात आली. आता गेल्या हंगामातला अनुदानावरचा खर्च 1,89,000 कोटींचा होता. म्हणजेच काय तर सरकारचा खत अनुदानावरचा खर्च हा वर्षानुवर्ष कमी होत चालला. म्हणजे सरकार आपल्या खिशावरचा ताण कमी करतंय, परंतु याचा फटका थेट शेतकऱ्यांना बसतोय. कारण युरिया जर आपण वगळला तर इतर खतांच्या किमती ह्या वाढलेल्या आहेत आणि ही खतं शेतकऱ्यांना परवडत नाही. त्यामुळे गरज नसताना देखील युरियाचा वापर वाढतोय. दुसरीकडे सरकार युरियाचा वापर कमी व्हावा यासाठी विविध उपाय करतंय, तशी योजना आखतंय, त्याचा प्रसार करतंय. परंतु दुसरीकडं जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आधारित खतं आहेत त्या खतांच्या किमती महाग करतंय. त्यामुळे सरकारचं दुटप्पी धोरण असल्याची टीका शेतकरी आणि संशोधक तसंच अभ्यासक देखील करतायत. आता सरकारचं आणखी एक अनुदान आहे की जे मागच्या 5 वर्षांपासून कमी होत आहे, ते म्हणजे अन्न अनुदान. आता तुम्हाला माहिती आहे की अन्न अनुदान हे तसं पाहिलं तर ग्राहकांसाठी असतं, परंतु अन्नाची खरेदी तर शेतकऱ्यांकडून होत असते. म्हणजे हे अनुदान अप्रत्यक्षरित्या आपल्या शेतकऱ्यांशी संबंधित आहे किंवा निगडीत आहे. आपण जर अनुदानावरचा सरकारचा खर्च पाहिला तर मागच्या 5 वर्षांमध्ये त्यात घट होताना दिसते. 2020-21 मध्ये सरकारनं अन्न अनुदानावर 5,41,000 कोटी रुपयांचा खर्च केला होता. 2021-22 मध्ये तो कमी होऊन 2,89,000 कोटींपर्यंत आला. 2022-23 मध्ये हा खर्च पुन्हा कमी होऊन 2,73,000 कोटींपर्यंत कमी झाला. तर 2023-24 मधला अन्न अनुदानावरचा खर्च 2,12,000 कोटींवर आला होता. तर 2024-25 मध्ये सरकारनं 2,05,000 कोटींचा खर्च प्रस्तावित केला आहे. म्हणजे अर्थसंकल्पात तशी तरतूद केली आहे. म्हणजेच काय तर शेतकऱ्यांसाठी जे काही महत्त्वाचं एकतर खत अनुदान आहे, दुसरं म्हणजे शेतकऱ्यांना ज्याचा अप्रत्यक्ष फायदा होतो ते म्हणजे अन्न अनुदान. आता सरकार अन्न अनुदान देताना किंवा अन्न गरिबांना देताना अन्नाची खरेदी शेतकऱ्यांकडून करतं, त्यासाठी हमीभावावर खरेदी केली जाते. आता हे देखील मान्य आहे की जास्तीत जास्त खरेदी ही गहू आणि तांदळाची होत असते, परंतु फायदा त्याचा कुठला ना कुठला शेतकऱ्यांना होतच असतो. परंतु सरकारनं गेल्या 2-3 वर्षापासून खतावरचं अनुदान आणि मागच्या 5 वर्षांपासून अन्न अनुदान हळूहळू कमी केलं आहे, त्यावरचा खर्च कमी केला आहे. म्हणजेच काय तर सरकार आपल्या खिशावरचा ताण कमी करत आहे. आणि ज्या अर्थसंकल्पामध्ये शेतीवरचा ठोस उपाय म्हणजे शेती प्रश्नावरचा ठोस उपाय म्हणून ज्या कृषी संशोधनाला अर्थमंत्र्यांनी प्रमोट केलं, त्यावर जोर दिला, त्या कृषी संशोधनासाठी मात्र निधी देताना आखडता हात घेतला. म्हणजेच काय तर केवळ पोकळ घोषणा करत त्यासाठी मात्र खर्च करायचा नाही असं धोरण या अर्थसंकल्पामध्ये देखील सरकारनं कायम ठेवलं असं म्हणायला हरकत नाही.
आता एकूणच सरकारच्या धोरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.